jijauncha janm ही भारतीय इतिहासाला कलाटणी देणारी घटनाच म्हणावी लागेल. हजारो वर्षांपूर्वी सूर्यवंशी प्रभू श्री रामचंद्रांनी दंडकारण्यात पाऊल ठेवले. महाराष्ट्राची भूलक्ष्मी धन्य झाली. त्यानंतर अनेक राजांनी, सम्राटांनी, श्रेष्ठांनी आणि संतांनी आपापल्या ज्ञान, शौर्य, कर्तृत्व आणि रोचकतेने महाराष्ट्राची धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, वैभवलक्ष्मी सुंदर, संपन्न, सालंकृत, सुसंस्कृत केली. आणि 13व्या शतकात सुलतानांच्या धर्मांतरीच्या तलवारीचं तडपतं पातं विंध्य सातपुडा पर्वत रांगेच्या कणखर छातीतून आरपार भोसकलं जाऊन महाराष्ट्र लक्ष्मीच्या काळजात खोलवर रुतलं. त्यानंतरच्या 350 वर्षाच्या काळात लालसा, वासना, विकृती आणि क्रौर्याच्या थैमानात महाराष्ट्राच्या राजधानीतल्या, देवळातल्या, पाठशाळेतल्या आणि घराघरातल्या लक्ष्मीचीही वारंवार विटंबना झाली. शौर्याची कत्तल उडाली, धैर्याची खांडोळी झाली, अब्रूची वस्त्राहूनही अधिक लक्तर झाली, स्वाभिमानाची पार राख रांगोळी होऊन गेली. स्मशान झालं महाराष्ट्राचं, जिवंत प्रेत झालं महाराष्ट्र लक्ष्मीचं. प्रत्येक नव्या दिवशी पडत होती नवी धाड, प्रत्येक नव्या आघातानं फुटत होता छाताड. आणि अशा परिस्थितीत marathi मुलुखाच्या क्षितिजावर एक पहाट झाली. महाराष्ट्रातील ज्या अनेक घराण्यांनी इतिहास घडवला त्या सिंदखेड जाधवांच्या घराण्यात जिजाऊंचा जन्म झाला. जाधवांचा वंश म्हणजे रत्नांची खाण होती. जाधवांच्या घराण्यातील वीर प्रसूमातांच्या कुशीत एकामागे एक रणधुरंधर असे पराक्रमी पुरुष जन्माला आले होते. लखुजी राजांना 4 पुत्र होती, तरीही लखुजी राजे सदैव दुःखी असत, कारण त्यांना एक तरी कन्यारत्न हवे होते. लखुजी राजे यांच्या राणीसाहेब म्हाळसाबाई या लेकीच्या आगमनासाठी तळमळत होत्या. म्हाळसाबाई या वृत्तीने अतिशय धार्मिक होत्या. कन्यारत्नाच्या प्राप्तीसाठी म्हाळसाबाईंनी अनेक व्रतवैकल्य केली होती, नवस बोलले होते, कारण हा राजा अतिशय सच्चा आणि सद्गुणी होता. सुलतानांच्या जुलमी राजवटीत असा राजा मिळणे फार फार भाग्याचे लक्षण होते. त्यांचे रयतेवर अत्याधिक प्रेम होते. पोटच्या लेकरासारखे ते प्रजेला सांभाळत होते. प्रजेचे दुःख पाहून राजाच्या डोळ्यात पाणी तरळत होते. काटा रयतेला बोचला तर त्याच्या वेदना राजाला होत असत. एक दिवस रेणुकादेवी नवसाला पावली. सिंदखेडच्या राजवाड्यात म्हाळसा राणीसाहेब यांच्या पोटी 12 जानेवारी 1598 रोजी जिजाबाईंचा जन्म झाला. सारी शुभ नक्षत्रे, सारे शुभ क्षण ह्यासाठीच खोळंबले होते. खरोखरच दृष्ट लागावी अशी मूर्ती होती ती. साक्षात मूर्त जगदंबाच. कन्या अतिशय शुभलक्ष्मी होती. युगायुगाचा अंधार दूर करणारी ही कन्या होती. तिच्या पोटी साक्षात शिवशंकर अवतार घेतील. फार भाग्यवान आहे ही लेक. मुळे गुरुजींनी जिजाऊंची पत्रिका सांगितली. राजे लेकीला ज अक्षर अतिशय लाभदायक आहे. जी नेहमी जय मिळवते ती जिजा. कन्येचे नाव Jijau ठेवले. लखुजी राजे यांनी अत्यंत उत्साहात बारशाचा थाट केला. त्या दिवशी नगरवासियांनी दीपोत्सव साजरा केला. भारताच्या इतिहासाला वेगळे वळण मिळवून पारतंत्र्याचा अंधार दूर करणाऱ्या या वीर मातेचा जन्म लखुजी राजे यांच्या पोटी झाला होता. जिजाऊंची जन्मघटिका म्हणजे राजघटिका होती. लाखात एखाद्याच्या नशिबी हा योग येतो. अशा योगावर जन्मलेली व्यक्ती सर्व गुणसंपन्न व स्वकर्तृत्वाने मोठी होते व इतिहास घडविते. jijauncha janm ज्या काळात झाला तो काळ पारतंत्र्याचा होता. अशा वातावरणात स्त्रियांनाच काय पुरुषांनाही शिक्षण दिले जात नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीच्या वातावरणात जिजाऊंना युद्धकलेचे, साक्षरतेचे धडे लखुजीराजे यांनी दिले होते. Jijau साहेब घोड्यावर बसण्यात तर अगदी पटाईत होत्या. त्यांनी मुघल सैन्य पाठीवर असताना घोड्यावर बसून शत्रूला चकवा दिल्याचे अनेक दाखले इतिहासात प्रसिद्ध आहेत. Jijau साहेब तलवार चालविणे, भालाफेक, धनुष्यबाण चालविणे इत्यादी प्रशिक्षणात तरबेज होत्या. त्यावेळची परिस्थिती युद्ध व धामधुमीची असल्याने स्त्रियांनाही युद्धकलेचे शिक्षण घेऊन पारंगत व्हावे लागे. कारण परकीय राजवटीकडून होणाऱ्या हल्ल्यात राजघराण्यातील स्त्रिया व मुलींना आपले रक्षण करता यावे हाच त्यामागचा हेतू होता. म्हणूनच त्या काळातही Jijau साहेबांना युद्धाचे संपूर्ण प्रशिक्षण देऊन लखुजी राजांनी त्यांना पारंगत केले होते. लखुजी राजे व आई म्हाळसाबाई यांच्या सहवासात शौर्याच्या कहाण्या ऐकत Jijau यांचे बालपण मजेत गेले होते. लखुजी राजे यांच्या चौसोपी वाडा, सरंजाम, नोकरचाकर, हत्ती, घोडे, चित्तथरारक कवायती, संगीतशाळा, नगारखाना इत्यादी गोष्टी Jijau यांच्या बालमनावर नक्कीच चांगला संस्कार करून गेल्या. राजवाड्यात आपली गाऱ्हाणी घेऊन येणारे लोक, मुत्सद्दी व पराक्रमी लोकांची वर्दळ, लढायांचे डावपेच, विविध विषयांची चर्चा या सर्व गोष्टीला न्यायबुद्धीने उत्तर देण्याची लखुजीराजे यांची हातोटी आदी गोष्टी जिजाऊंच्या बालमनावर ठसत होत्या. लखुजीराजे यांच्या पदरी अत्यंत निष्ठावंत पंडित होते. त्यातूनच जिजाऊंमध्ये ज्ञानाची, प्रकाशाची ज्योत तेवत राहिली. लखुजीराजे जाधव मोहिमेवर जात असताना त्यांच्या अनुपस्थितीत सिंदखेडचा राज्यकारभार सर्व स्त्रियाच पाहत होत्या. आणीबाणीचा प्रसंग निर्माण झाल्यास त्यांच्या घरच्या स्त्रिया हाती शस्त्र घेऊन शत्रूशी निकराने सामना करत. प्रसंगी न्यायनिवाडा करण्याची जबाबदारीही स्त्रिया पार पाडत होत्या. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढण्याची जाधवांच्या स्त्रियांची नेहमीच तयारी असे. लखुजीराजे आपल्या स्त्रियांना समानतेचा दर्जा देऊन त्यांचा आत्मसन्मान वाढवत होते आणि त्या परिस्थितीचे योग्य ते संस्कार बाल जिजाऊवर झाले होते. जिजाऊंच्या आई म्हाळसाबाई फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील होत्या. नाईक निंबाळकर घराणे मुळात सधन व प्रतिष्ठित होते. त्या संस्कारात म्हाळसाबाई यांचे बालपण गेल्यामुळे Jijau साहेबांना चांगल्या प्रकारे संस्कार व युद्धकलेचे शिक्षण मिळून त्या पारंगत झाल्या होत्या. Jijau साहेबांचे बोलणे अतिशय प्रभावी असे. आपल्या प्रभावी बोलण्यामुळे त्या भल्या भल्यांना चकित करून सोडत. सर्वसामान्य मुलीप्रमाणे भातुकलीचा खेळ न खेळता त्या तलवारबाजी करून घोड्यावरून रपेट करू लागत. जिजाऊंना कानडी, उर्दू, फारसी, हिंदी भाषेचे ज्ञान अवगत होते. भविष्यात उच्च विचार, नीतिमूल्यांची जपणूक, मानवी समतेची दृष्टी लाभावी या हेतूने म्हाळसाबाई राणीसाहेब त्यांच्यावर संस्कार करत होत्या. म्हाळसा राणीसाहेब जेवढे देत त्यापेक्षाही अधिक Jijau ग्रहण करत होत्या. ज्ञान मिळवण्याची प्रखर इच्छा जिजाऊंना शांत बसू देत नव्हती. वाचन, मनन, चिंतन, वाचलेल्या ऐकलेल्या माहितीबद्दल Jijau सतत विचार करत असत. जिजाऊंचे विचार सामान्य नव्हते, तर ते भविष्य घडविणारे होते, परिस्थिती बदलणारे होते. मासाहेब जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. भेटूया पुढच्या video मध्ये.